इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के, अशी शिकवण देऊन कित्येक पिढ्यानपिढ्या घडवणारी हीच आमची जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वयगाव. वयगाव गावच्या उज्ज्वल भविष्याचे केंद्रस्थान. गेल्या वर्षभरामध्ये गावामध्ये राबत असलेल्या माझी वसुंधरा अभियान आणि विविध अभियानांमध्ये वयगाव गावचा स्पर्धात्मक सहभागाच्या पार्श्वभूमीवर जशी राम सेतूला इवल्याशा खारुताईच्या हातभाराची मदत अगदी तशीच गावात राबणाऱ्या प्रत्येक अभियानाला या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांची मदत ही नेहमी लाभत असते. प्रत्येक आठवड्याचा पहिला दिवस हा गावच्या स्वच्छतेसाठी असा संकल्पात्मक स्वच्छता उपक्रम राबवत असताना आज देखील उत्कृष्ट प्रकारे सर्व वयगावकर माता भगिनींनी या आयोजित श्रमदानाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आजच्या या श्रमदानाची सुरुवात ही ग्रामपंचायत कार्यालय येथे सर्वजण एकत्र जमल्यानंतर थोडीशी आजच्या कामाविषयीची मंत्रणा म्हणा किंवा चर्चा झाल्यानंतर करण्यात आली. प्रामुख्याने ग्रामपंचायत कार्यालय आणि परिसर, त्याचबरोबर धार्मिक स्थळे, त्यात भैरवनाथ मंदिर आणि परिसर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिसर, त्यासोबतच गावातील सार्वजनिक पाणंद रस्ते आणि त्या ठिकाणचे पडलेले प्लास्टिक संकलन करून त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आली. त्याचबरोबर गावचे सार्वजनिक ठिकाणचे रस्ते, पायऱ्या आणि त्यांच्या दरम्यान उगवलेले जे तण आहे, जे छोटे मोठे गवत आहे ते उपटून ते कंपोस्ट खत निर्मितीसाठी एका ठिकाणी संकलित करण्यात आले. गणेशोत्सवाची पूर्वतयारी किंवा वातावरण निर्मितीसाठी, त्याचबरोबर वाई स्वच्छता चषक स्पर्धा दोन हजार पंचवीस आणि माझी वसुंधरा अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस या सर्व बाबींचा विचार करता आजच्या अभियानात्मक उपक्रमाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या श्रमदानामध्ये नेहमीप्रमाणे माता भगिनी, तरुण, त्याचबरोबर वयोवृद्ध ग्रामस्थांचाही मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला सहभाग असलेला पाहायला मिळतो.
ही आहे वयगाव गावच्या मध्यावर असलेली अत्यंत महत्त्वाची जलदायिनी, म्हणजेच वयगाव गावातील बहुतांशी नागरिकांना ज्या ठिकाणाहून पाणी पुरवठा होतो ती पाण्याची टाकी. आजच्या श्रमदानामध्ये सार्वजनिक पाणवठ्यांचा स्वच्छता हा महत्त्वाचा केंद्रबिंदू मानून या पाण्याच्या टाकीची आणि परिसराची स्वच्छता उत्तम प्रकारे करण्यात आली. या पाण्याच्या टाकीच्या स्वच्छतेसोबतच स्वच्छता आणि जलसंधारण विषयक घोषणा देत उपस्थित ग्रामस्थांमध्ये जनजागृती करण्यात आली. या पाण्याच्या टाकीच्या स्वच्छतेनंतर त्या परिसरातील नॅडॅपची आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. त्याचबरोबर नॅडॅप संदर्भातील वापराबाबत आणि दुरुस्तीपर सूचना संबंधितांना करण्यात आल्या. या श्रमदानासाठी उपस्थित ग्रामस्थांच्या एका ग्रुपतर्फे नॅडॅपची स्वच्छता सुरू असताना दुसऱ्या ग्रुपच्या माध्यमातून श्री गुरुदत्त मंदिर आणि परिसर, त्याचबरोबर शेजारील पानंद रस्ता आणि त्याच्याच लगतच असणारा पाण्याच्या टाकीची स्वच्छता ही दुसऱ्या ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आली. आणि आजच्या अभियानाची सांगता ही जिव्हाळा ग्रुपतर्फे ग्रामस्थांमध्ये जूट पिशव्यांच्या वितरणाने झाली.
प्लास्टिक मुक्त वयगाव झालंच पाहिजे. या ठिकाणी जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं सर्व वयगावच्या ग्रामस्थांना या ठिकाणी प्रेमाची भेट म्हणून आणि आजचं उत्तम श्रमदानाचा दुसरा रविवार साजरा केल्याबद्दल प्रोत्साहन म्हणून या सर्व नागरिकांना या ठिकाणी या कापडी पिशव्यांचं वाटप केलेलं आहे.